एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
गणपती बाप्पासोबत विठुराया आणि रुक्मिणी मातेचे दर्शन आपल्याला jawar gate बुधवारा येथे करायला मिळत आहे. यंदा अमरावती शहरातील सगळ्यात जुन्या आणि मोठ्या मंडळातर्फे अशी सुंदर पंढरपूर मंदिराची प्रतिकृती आकारण्यात आली. निळकंठ व्यायाम मंडळातर्फे पंढरपूरचा देखावा आकारण्यात आला आहे. या मंडळाने मागच्या वर्षी खाटू श्यामजी यांच्या मंदिराचा देखावा केला होता, तर यावर्षी त्यांनी साक्षात पंढरपूर आकारला आहे. गणपती बाप्पाच्या दर्शनासोबत विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन आणि पंढरपूरचा अनुभव घेण्यासाठी मोठ्या संख्येत भक्त दर्शनाला येत आहेत. अशी सुंदर प्रतिकृती अकोला येथील दीपक पवार व त्यांच्या सहकाऱ्यांनी पंचवीस दिवसात तयार केली आहे. निळकंठ व्यायाम मंडळ हे बुधवारा येथील सर्वात जुना मंडळ आहे, जे स्वातंत्र्यपूर्वीपासून बाप्पांची स्थापना करत आले आहेत आणि गेल्या किती वर्षापासून पारंपरिक पद्धतीने म्हणजे ढोल, ताशे, पथक, लेझिम, दिंडी, भजन, पोहाडे, वारी, पालखी, झाकीच्या माध्यमातून बाप्पांच्या आगमनाची मिरवणूक काढत आले आहेत. यावेळी निळकंठ व्यायाम गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष वैभव कोलांडे आणि इतर पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूरचा देखावा साकारण्यात आला आहे.
वाटे जीवा जाता पंढरीसी पावलो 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 पंढरी वैकुंठ पावलो. जाता पंढरी सुख सुख वाटे जीवा या सुखा सेना म्हणे गुण सांगितली संती. सुख वाटे जीवा उभा कटेवरी नाही त्रिभुवनी काही शोधोनी त्याचाच भार असा. सुख वाटे जीवा जाता पंढरी. आ आ आ
निळकंठ वायम गणेशोत्सव मंडळने एक योग्य उदाहरण देखील दिलं आहे की नवरात्री आणि गणपतीमध्ये आपण देणगी स्थानिक आस्थापने आणि दुकानदारांकडून मागतो आणि खरेदी आपण झोमॅटो आणि स्विगीवरून करतो. म्हणजे वर्गणी गोळा करायला स्थानिक दुकानदार आणि खरेदी करायला झोमॅटो आणि स्विगी हे कितपत योग्य आहे, ही एक विचार करण्यासारखी बाब आहे.